जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्या अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक अव्वा नियतम संगरहित अरागद्वेषतः कृतम् अफलप्रेप्सुना कर्म यत्तत् सात्विकं उच्यते ओम् गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना बंधनकारक कर्म किंवा एखादे कृत्य जे कोणत्याही आसक्ती आणि अहंकाराशिवाय करता आहे असा विश्वास न ठेवता कोणत्याही प्रतिफळाची अपेक्षा न ठेवता कीर्ती मिळवण्याची आशा न ठेवता आणि अपयश आणि अस्पष्टतेचा तिरस्कार न करता कोणत्याही आवडीशिवाय किंवा नापसंतीला सात्विक कार्य असे म्हणतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्ट करतात की कीर्तीची आशा आणि बदनामीचा द्वेष हे कार्य करण्यासाठी प्रेरणा नसावी शिवाय ते स्पष्ट करतात की वैदिक विहित कर्म जेव्हा मी करत आहे या भावनेशिवाय केली जाते तेव्हा त्यांना सात्विक कर्म म्हणतात म्हणून शास्त्रा सांगितल्याप्रमाणे आपल्यासाठी योग्य असलेली कर्म आसक्ती आणि अहंकार न ठेवता आणि फळाची इच्छा न ठेवता आचरण करूया श्रीमंत नारायण यांची सेवा म्हणून वैदिक विहित कर्मांचे आचरण करूया श्रीमंत नारायण यांची प्राप्ती करणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवून केवळ श्रीमद नारायण यांचा आश्रय घेऊन आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जशीच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया नियतं संगरहितं अरागद्वेषतः कृतं आफाला प्रेपसुना कर्मा यत् मुच्यते श्रीमद्भगवत गीतेचे संपूर्ण सात श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे hey श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे hey श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे hey श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन नियतं सङ्गरहितं अरागद्वेषतः कृतं अफलप्रेप्सुना कर्म यत्तत् सात्विकम् ॐ नियतं सङ्गरहितम् अरागद्वेषतः कृतम् अफलप्रेप्सुना कर्म यत्तत्सात्विकमुच्यते